हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? शुभ शुभ गुरुवार आणि चांगलेच असाल आणि मस्तच असाल, त्यात काही हेच नाही. खूप छान. आज मी आमच्या इथे एक नवीन मठ ओपन झालेला आहे, स्वामी समर्थ गुरुदेव दत्त असं एक खूप छान असं मठ आहे.
हा, कुठे आहे? तो अर्ज द्यायचा आहे ना मिरवणुकीचा, तो द्यायला लागेल ना अर्ज.
त्या मठामध्ये मी आज तुम्हाला आणलेलं आहे आणि त्याचं आज तुम्ही दर्शन करणार आहात.
कुणाकडनं तरी दोन ओळीचा लिहून दे आणि घेऊन ये तिथं पोलीस स्टेशनला.
तर बघूया आपण, मठ छोटासा आहे, खूप छान आहे, मस्त, खूप शांत वाटतं अशा ठिकाणी.
हा, मी काय त्या हॉस्पिटलला गेलो ना, ते ह्याच्यात राहिलं सगळं.
तर बघूया आपण. हे बघा, ह्याच्या समोर हे छान असं हिरवळ आहे,
जरा द्या आठवणीने.
मस्त अशी हिरवळ आहे. गाडी आमची उभी आहे तिथे, छोटीशी गाडी आहे. बघा, असं खूप हिरवळ आहे. तर चला मग आपण दर्शन करूया आता.
नाही हे.
हे बघा, बघू शकता श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त मंदिर आणि श्री गजानन महाराज असं हे आपलं मंदिर आहे.
अरे नाही, मी आता ॲम्ब्युलन्स बघून आलो ना, तो ताप भरला 2 दिवस, तो झोपूनच आहे मी घरी.
आपण आता मंदिरामध्ये जातो आहोत.
हम्म. हो. ते आता मी राजूला सांगितलंय, राजू बोललोय मी देतो. तू तयार करतोयस पत्र? राजूला आता फोन केला होता, तो बोललो बघतो मी देतो अर्ज म्हणून.
असं जवळून दर्शन आपण घेऊया, खूप छान असं आहे. आणि इथेच आपले स्वामी समर्थही आहेत. तिथेच बाजूला आपले छोटेसे गणपती बाप्पा सुद्धा बसलेले आहेत. तर फ्रेंड्स, कमेंट्स करून नक्की मला सांगा की हे मठ कसं वाटलं तुम्हाला. मी आज नवीन मठामध्ये आलेली आहे, दर्शन झालेलं आहे आपलं छानपैकी आणि मी आता मठातून बाहेर पडते. बघा, बघू शकता कसं छान आहे.
चला फ्रेंड्स, आपलं दर्शन झालेलं आहे. बाय फ्रेंड्स, पुन्हा भेटू अशा एका दुसऱ्या <laughs> देवळामध्ये किंवा मठामध्ये. असं जात असते आणि तिथे तिकडचं मी नक्की व्हिडिओ तुम्हाला शेअर करीन. आणि हे मठ तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा. Bye friends, bye.